हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आशूस किचन मराठीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज फौजींची फ्रेंड आणि फॅमिली घरी जेवायला येणार होती, त्यांच्यासाठी काहीतरी मग त्यांच्यासाठी स्पेशल काय बनवायचं, नॉनव्हेज तर बनवू शकत नाही, श्रावण चालू आहे म्हणून म्हटलं चला पावभाजी बनवूया. मग त्यासाठी मी घेतलं आहे अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी बीट, अर्धी वाटी वाटाणा, एक वाटी बटाटा, एक वाटी कोबी. त्यांना छान दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलं आहे. छान कुकर गरम करायला ठेवला आहे, त्यात दोन ते तीन ग्लास पाणी घालायचं आहे. त्यात कट केलेल्या भाज्या घालूया आपण. मी ही पावभाजी जी बनवते ती सात सात लोकांच्या क्वांटिटीत बनवते. तुम्ही सात ते आठ लोक आरामात जेवून घेऊ शकतात. माझी थोडी उरली होती कारण त्यासोबत मी मिसळ पावही बनवला होता. त्यात थोडं भाज्या शिजण्यासाठी थोडं मीठ घालायचं आहे. मी दीड चमच मीठ घातलं आहे. भाज्यांची जी क्वांटिटी सांगितली ती परफेक्ट मेजरमेंटनुसार सात आठ लोकांसाठी पुरेसा आहे. रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. पूर्ण डिटेल्स आणि छोट्या छोट्या टिप्सही सांगितल्या आहेत. घरगुती घरच्या साहित्यात अगदी टेस्टी आणि हेल्दी पावभाजी. फोडणीला घालण्यासाठी मी भाज्या सांगते. एक वाटी टमाटर, एक वाटी कांदा, एक वाटी शिमला मिरची मी घेतली आहे. वरती स्क्रीनवरही मी तुम्हाला मेजरमेंट सांगितलं आहे. व्हिडिओ जर फास्ट जात असेल तर वरती स्क्रीनवरही तुम्ही बघू शकता. भाज्या छान आपल्या शिजून गेलेल्या आहेत, त्याला छान मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेऊयात. बीट टाकल्याने काय होतं आहे ना की भाजीला खूप छान कलर येतो. आपल्याला आर्टिफिशियल फूड कलर वापरण्याची काहीही गरज पडत नाही. बीटचा खूप छान रंग येतो भाजीला. अशा पद्धतीने पूर्ण भाज्या मॅश करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका कढई गरम करायला ठेवली, त्यात तीन ते चार चम्मच मी तेल घातलं आहे आणि एक बटरचा तुकडा घातला आहे. त्यानंतर राई आणि जिरं, कढीपत्ताचं छान खमंग फोडणी देऊन घ्यायची आपल्याला. त्यात बारीक कट केलेला कांदा घालायचा. कांद्याचं जर क्वांटिटी बघाल तर दोन मोठे साईजचे कांदे घेतलेत मी. थोडा हिंग घालूया, भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर एक मोठी साईजचा टमाटर कट करून घातला आहे. त्यात टमाटर शिज लवकर शिजण्यासाठी आपण मीठ घालूया. मीठ घालताना एक काळजी घ्यायची की आपण भाज्या शिजताना मीठ घातलं होतं त्या स्वादानुसार किंवा ते लक्षात घेऊनच आपण इकडे मीठ घालायचं आहे. त्यानंतर अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून मी घातली आहे. या सर्वांची क्वांटिटी वरती स्क्रीनवर लिहून दिली मी. या सर्वांची क्वांटिटी जर बघाल तर सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आलाचा तुकडा आणि दोन हिरवी मिरची क पेस्ट केली. त्यानंतर बारीक कट केलेली शिमला मिरची घालून घेऊयात, त्यालाही छान परतवून घेऊया. भाज्या स पन्नास ते साठ टक्के शिजल्यानंतर आपण त्यात सुके मसाले घालूया. त्यात मी दोन चम्मच लाल मिरची पावडर घातलं आहे, त्यालाही छान मिक्स करून घेतलं आहे.
त्यानंतर दोन चमच धना पावडर. त्यानंतर मी इथं कॅशचा पावभाजी मसाला यूज केला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही कुठलाही यूज करू शकतात. आता सध्या मार्केटमध्ये खूप सारे नवनवीन मसाले आलेले आहेत, एव्हरेस्ट, सुहाना, तुम्ही जो हवा असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही यूज करू शकतात. तुम्हाला जो ब्रँडचा मसाला आवडत असेल तुम्ही तो नक्कीच यूज करू शकता. त्यानंतर आपण त्यात मॅश केलेल्या सर्व भाज्या घालून घेऊयात. भाजींना बघा किती छान असा ओरिजिनल, अजिबात आर्टिफिशियल फ्रूट कलर आपण यूज केलेला नाही, तरीही किती छान असा रेड कलर आपल्या भाजीला आलेला आहे, कारण आपण त्यात बीट घातलं आहे. बीट नक्की घाला, आपल्याला भाजीला खूप छान असा आणि सुरेख असा रंग येतो. भाजीला छान एक ते दोन उकळी येऊ देऊया आपण. त्यानंतर त्यात बारीक कट केलेली हिरवी कोथिंबीर घालूया. छान असं चमचमीत आणि हेल्दी आणि टेस्टी आपली पावभाजी किती छान दिसते बघू शकतात. किती छान सुरेख असा रंगही आलेला आहे. फौजींची फ्रेंडच्या फॅमिलीला एवढी भाजी आवडली की त्यांनी बोटं चाटून पुसून भाजी खाल्ली. ते म्हणाले की पुन्हा एकदा नक्कीच पावभाजी खायला येऊ आम्ही तुमच्याकडे, कारण ते बिहारचे आहेत, त्यांना महाराष्ट्रीयन जेवण खूप जास्त आवडतं. बघू शकतात माझ्या घराच्या बाल्कनीतनं किती छान असा नाईट व्ह्यू बघायला भेटतोय. मला असं रोज बघायला भेटतो. त्यानंतर आपण भाजीमध्ये थोडं बटर घालूया आणि नंतर सर्व करून घेऊया. त्यानंतर आधी पाव शेकून घेऊया आपण. बटर, थोडा हिरवी कोथिंबीर आणि थोडा पावभाजी मसाला घालूया. त्याला छान असं आपण पावला शेकून घेऊयात. दोघी साईडनं आलटून पलटून भाजून घ्यायचे आणि एका बाउलमध्ये छान सर्व करूया. त्यासोबत मी कांदा, लिंबू आणि पाव छान सर्व केलेत आणि थोडं बटरही घातलं आहे. अशाच नवनवीन टेस्टी आणि हेल्दी रेसिपी बघण्यासाठी आशूज किचन मराठीला नक्की फॉलो करा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. या मंडळी पावभाजी खायला. पुढचा व्हिडिओ कोणता बघायला हवेल नक्की सांगा. Okay, bye.